सोळाव्या शतकातील मुघल कालखंडात सर्वाधिक वर्ष राज्य करणारा शासक म्हणून औरंगजेबाची ओळख होती. परंतु औरंगजेब प्रचंड धूर्त, क्रूर आणि संवेदनाशून्य होता. लाखोंची फौज, मुबलक खजिना, अफाट सैन्य आणि हिंदुस्थानमधील सर्वात मोठं साम्राज्य असताना देखील आयुष्याच्या अखेरच्या क्षणी औरंगजेब पश्चातापाच्या आगीत जळत होता. तो सदैव आपल्या मुलांपासून दूर राहिला. औरंगजेब इतका संशयी होता की त्याला स्वतःच्या सावलीवरही विश्वास नव्हता. औरंगजेब ज्यावेळी मृत्यूशय्येवर होता त्यावेळी त्याला जाणीव झाली, आपलं मरण जवळ आलं आहे. त्यावेळी त्याने आपल्या दोन मुलांना शेवटची पत्र देखील लिहिली होती. स्वराज्य जिंकण्यासाठी सत्तावीस वर्ष प्रयत्न करूनही आणि छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून ठार मारूनही स्वराज्य जिंकण्यात अपयशी ठरलेला औरंगजेब मरताना देखील एकदा शंभूराजांची आठवण काढून गेला. शंभूराजांविषयी मरताना औरंगजेब म्हणाला होता, हम मोहम्मद औरंगजेब मुगल सल्तनत के शहंशाह, हमारे सामने खड़ी है समंदर सी सेना, हमारी ताकत, हमारा गुरूर, लेकिन फिर भी हम मराठों के किले तो क्या, स्वराज्य का एक टुकड़ा तक नहीं जीत पाए. यकीनन हम हारे तो नहीं, लेकिन जीते भी नहीं, और उसकी वजह है संभा, सिवा का बच्चा संभा. हमने उसकी आंखें निकाल दी, लेकिन नहीं झुकी उसकी आंखें हमारे सामने. हमने जबान काट दी उसकी, लेकिन बेजुबान हम हो गए. हमने पांव काट दिए उसके, लेकिन नहीं टेके उसने घुटने हमारे सामने. काश हमारी एक भी औलाद होती उस संभा की तरह, तो डाल देते उसके कंधों पर तख्ते सल्तनत का बोझ और मर जाते सुकून से. मरताना स्वतः औरंगजेब म्हणतोय, माझ्या चार मुलांपैकी संभाजीराजांसारखा एक जरी मुलगा जन्माला आला असताना तर मी संपूर्ण हिंदुस्थानवर मुघल साम्राज्याचा झेंडा फडकवला असता. पण औरंगजेबाच्या पोटी कसे येतील शंभूराजे जन्माला? शंभूराजे जन्माला येतील फक्त शिवछत्रपतींच्या कुशीत, सह्याद्रीच्या मुशीत, स्वराज्याच्या कणाकणात, प्रत्येक मावळ्याच्या मनामनात, गडकिल्ल्याच्या बुरुजावर, डौलानं फडकणाऱ्या भगव्यावर, किल्ले पुरंदरच्या मुशीत आणि राणी सईबाईंच्या कुशीत.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.